ज्या घरातील लहान मुलं आपली इज्जत करत नाहीत, आपल्याशी द्वेषयुक्त वागतात, तर समजून जायचं मित्रांनो की त्या घरातील ज्येष्ठ मंडळी आपल्याबद्दल एकदम वाईट चिंततात आणि त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी बिलकुल द्वेष असतो. तर याच्यात मुलांचं काही चुकत नाहीत, कारण की बच्चे तो मन के सच्चे होते हैं यार. तर मित्रांनो, आपण आपल्या घरातील लहान मुलांसमोर एखाद्या व्यक्तीबद्दल द्वेषयुक्त बोलतो तर आपल्या मुलांच्या मनामध्ये सुद्धा एक द्वेषयुक्त वातावरण निर्माण व्हायला सुरुवात होते. पुढे चालून आपलीच मुलं आपल्याशी सुद्धा द्वेष करू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या घरातील लहान मुलांसमोर कधीच कोणत्याही व्यक्तीबद्दल द्वेषयुक्त बोलू नका. एक आपल्या घरात एक द्वेषयुक्त वातावरण निर्माण होणं बंद होऊन एक सकारात्मक वातावरण निर्माण व्हायला पाहिजे. धन्यवाद.